आज बनवणार आहोत आपण gobimanchurian. तर चला recipe पाहूया. येथे मी अर्धा कोबी किसून घेतलेला आहे. 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, अर्धी वाटी मैदा व थोडंसं food कलर. तर चला पुढे पाहूया. एका ताटामध्ये किसलेलं कोबी घेऊन त्यामध्ये मैदा, मीठ, अद्रक लसूण पेस्ट, food कलर टाकून सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचे. चांगलं असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर एका बाजूला एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक एक असे manchurian सोडून द्यायचे. त्यानंतर मीडियम फ्लेमवरती चांगले असे कुरकुरीत असे तळून घ्यायचे. तळून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला ग्रेव्हीची तयारी करायची आहे. तर चला recipe पाहू ग्रेव्हीची. ग्रेव्हीला लागणारं साहित्य: कांद्याची पात, 2 शिमला मिरची, 2 कांदे, 3 हिरव्या मिरच्या व थोडीशी अद्रक लसूण पेस्ट. या सगळ्या भाज्या मी स्वच्छ धुवून चांगल्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एका कढईमध्ये तेल टाकून त्याच्यावर सगळ्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. परतून झाल्यावर त्यामध्ये 1 चमचा ग्रीन चिली सॉस, 1 चमचा टोमॅटो सॉस, 1 चमचा शेजवान चटणी. तुम्हाला अजूनही काही सॉस टाकायचे ते टाकू शकता. माझ्याकडे जेवढे अवेलेबल होते तेवढे मी टाकले. त्यानंतर आपल्याला वरून थोडी कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकून घ्यायची आहे. लगेच manchurian टाकून घ्यायचे आहे. manchurian टाकून झाल्यावर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. रेडी आहे आपला व्हेज manchurian. आवडला असेल तर like, share, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.